नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ. चला तर पाहूया आजच्या दिनांकची बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. जर तुम्ही सरकारी केंद्र सरकारचे कर्मचारी निवृत्त असाल तर येणाऱ्या काळात तुमच्या पगारात आणि निवृत्ती वेतनात मोठी वाढ होणार आहे. सेवन पे कमिशन अंतर्गत डिअरनेस अलाउन्सेस म्हणजे डीए वाढण्याची शक्यता आणि थेट फायदा लाखो लोकांना मिळणार आहे. सरकारने जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी डिअरनेस म्हणजे डीए तीन टक्के वाढवण्याचा विचार केला होता. सध्या पंचावन्न टक्के आहे, तो वाढून अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. त्यामुळे केंद्र सरकारने एक कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारकांना थेट फायदा होणार आहे. दरवर्षी दोनदा जानेवारी जून आणि जुलै डिसेंबर या कालावधीत डीए वाढवते. जरी सरकारने घोषणा कधीही केली तरी ती वाढ त्या कालावधीत लागू मानली जाते. मार्च मध्ये होणाऱ्या सरकारने जानेवारी जून दोन हजार पंचवीस साठी दोन टक्के वाढवला, ज्यामुळे त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के झाला. त्यानंतर आता सध्या सरकारने या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी मात्र मागील वर्षाचा ट्रेंड पाहता सरकारने नवरात्री नंतर किंवा दिवाळीपूर्वी डीए वाढवण्याची दाट शक्यता आहे आणि घोषणा केली आहे. यंदाही दिवाळीपूर्वी तीन टक्के डीए वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती वेतना आणि निवृत्तीच्या पगारात आणि निवृत्ती वेतनात वाढ होईल आणि सणासुदीचा आनंद दुप्पट होईल. आता दिवाळीपूर्वी जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीस साठी तीन टक्के वाढची शक्यता आहे. जर असे झाले तर डीए अठ्ठावन्न टक्के होईल आणि बेसिक सॅलरीवर त्याचा थेट गणना होईल. त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीला वेगळा परिणाम मिळेल. जर निवृत्ती वेतन नऊ हजार असेल तर पंचावन्न टक्क्याने डीए चार हजार नऊशे पन्नास रुपये होईल, म्हणजेच एकूण तेरा हजार नऊशे पन्नास. डी ए अठ्ठावन्न टक्के झाल्यास पाच हजार दोनशे पन्नास रुपये मिळतील आणि एकूण चौदा हजार दोनशे वीस रुपये म्हणजे दोनशे सत्तर रुपये वाढ होईल. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत किमान पगार अठरा हजार असेल तर पंचावन्न टक्के डी ए हा नऊ हजार नऊशे आहेत, म्हणजेच एकूण पगार सत्तावीस हजार नऊशे होईल. डी ए अठ्ठावन्न टक्के झाल्यास चौदा हजार चारशे रुपये मिळतील, म्हणजेच एकूणच अठ्ठावीस हजार चारशे ऐंशी चाळीस रुपये म्हणजेच पाचशे चाळीस रुपये मासिक वाढ होईल. आणि अशा प्रकारे दिवाळीपूर्वी हा डी ए वाढण्याची शक्यता असल्यामुळे आपण अगोदर पूर्व सूचना या व्हिडिओच्या मार्फत देत आहोत. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.